नमस्कार, मी आत्ता आहे माण तालुक्यातील ढाकणी गावामध्ये आणि हे ढाकणी गाव आहे पळशीजवळ गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यामध्ये. आता रात्रीचे जवळपास एक वाजलेला आहे आणि एक वाजता आपण रात्री हे बाईट घेतोय लोकांच्या, कारण बाईट घेण्याचं कारण पण तसंच आहे.
एक वाजले.
गेल्या मागच्या दोन महिन्यापासून रा आपण जे प्रसिद्ध कीर्तनकार म्हणतोय, महाराष्ट्रभर ज्यांचं खूप मोठं नाव आहे सुनिता ताई आंधळे, यांचे दोन महिन्यात कुठेही कीर्तन झाले नाही, कारण त्यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यामध्ये त्या थोड्याशा बाहेर होत्या. अटकपूर्व जामीन झाला आणि जामीन झाल्यानंतर आज बारा ऑगस्टला त्यांचं पहिलं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे या मंडपमध्ये. तुम्ही पाहू शकता इथे एक छोटंसं बॅनर लावलेलं आहे, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह, ढाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा. या ठिकाणी आपण आता उभे आहोत आणि या ठिकाणी भरपूर सारे ग्रामस्थ आहेत. कीर्तन संपलेलं आहे आणि कीर्तन संपल्यानंतर आपण या ठिकाणी या लोकांच्या काही बाईट घेण्यासाठी लोक बोलणार आहेत आपल्यासोबत, बाईट घेण्यासाठी आपण उभे आहोत या ठिकाणी. तर तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवरती पाहत असाल तर फेसबुकच्या पेजला पण फॉलो करा. पहिलं तुमचं नाव सांगा एकदा.
मी प्रवीण ओंबासे, इथला ढाकणी तालुका माण इथला रहिवासी आहे आणि आज आमच्या गेली ढाकणी गावाची अखंड परिणाम आहे अठ्ठावीस वर्ष अशी परंपरा आहे इथं सप्ताह बसतो.
हे तुम्ही कीर्तन ठेवलं आहे सुनिता ताई आंधळे यांचं, याच्या आधी कधी इथं कीर्तन होतं का ताईंचं?
ताईंचं पहिल्यांदाच कीर्तन ठेवलं आहे. एक चांगल्या समाज प्रबोधनकार ज्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नाव आहे, त्या ताईंच्या काही पाठीमागच्या काही कालावधीमध्ये काही समाजकंटकांनी, चुकीच्या लोकांनी काही संबंध नसताना चुकीचे आरोप करून एका चांगल्या कीर्तनकाराला बदनाम करण्याचं काम करतायत. एक चांगल्या कीर्तनकार कुठंतरी दाबले गेले, पण त्यांचे विचार त्यांचे विचार पुढे चालू ठेवावेत या उद्देशाने आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन एक कीर्तन ताईंचं अतिशय चांगल्या प्रतीचं, एवढे पब्लिक होतं, तुम्ही पण पाहिलं, एवढं पब्लिक होतं, चांगलं एकदम सु सुश्राव्य असं कीर्तन झालं, लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिला.
कॅमेऱ्याकडे पाहतो तुम्ही. ताईंच्या संस्थेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? ताईंना तुम्ही आता फेसबुकवरती, यूट्यूब चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती ट्रोल करताना पाहताय. खूप सारे लोक चुकीच्या पद्धतीने ताईंविषयी कमेंट करतायत आणि शंभर टक्के या गुन्ह्यामध्ये कुठलीही सत्यता नाही ही आम्ही खोलवर जाऊन तपासलेली आहे. जे लोक आरोप करतायत त्यांची सगळी हिस्ट्री काढलेली आहे. ह्या लोकांचं कामच आरोप करणं, लोकांना ब्लॅ ब्लॅकमेलिंग करणं आणि पैसे उकळणं हा धंद्याचा धंदा आहे. आम्ही याच्यावर शोध घेतोय. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं म्हणणं काय आहे की ताईंविषयी तुम्हाला किती माहिती आहे?
ताईंना मी सोशल मीडियावरती पाहतोय. ताई म्हणजे अनेक मुलींना लहानापासून मोठं करण्यापर्यंत त्यांचं आध्यात्मिक काम करतायत. एक आई आई जसं मुलींना सांभाळते असं ताई मुलींना सांभाळत आहेत, आम्ही बघतोय. आणि काही जणांना कामच नसतं, सोशल मीडियावर एखाद्या माणसाची बदनामी करणं एवढंच काय तरुणांना आता काम नाही, हाताला रोजगार नाही, त्यामुळे तेवढंच काम राहिले. एखादा चांगला कीर्तनकार असेल, एखादा चांगला नेता असेल, एखादा चांगला व्यक्ती असेल, त्याला त्याला बदनाम करण्याचं हे सोशल मीडियाचं एकदम थोटांडा आहे. ते आत्ताच्या कालावधीमध्ये जास्त खूप त्याचा परिणाम चाललेला आहे.
हे तुमचं ढाकणी गाव ते आळंदी म्हणजे ताईंची संस्था जिथं आहे, हे अंतर किती आहे?
एक कमी जास्त दोनशे किलोमीटरच्या आसपास असेल,
दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी ढाकणी गावामध्ये ताईंचं आज दोन महिन्यात पहिलं कीर्तन झालेलं आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया खूप छान प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत लोक.
किलोमीटरच्या आसपास.
अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत बोलतायत. दादा, कीर्तन पूर्ण ऐकलं का?
हो, ऐकली.
ऐकलं. कसं होतं कीर्तन?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर होतं. ताईंचं पहिलंच कीर्तन गावात झालं तुमच्या.
हो, पहिलेच झालं.
बरं, आता याच्यानंतर क- परत ठेवणार का?
ठेवणार की, हौसानं ठेवणार अजून.
तुमचा हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी असतो, अठ्ठावीस वर्ष या वर्षी.
दरवर्षी असतो. अठ्ठावीस पर्व. हा.
मग आता पुढच्या वर्षी परत ताईंचं कीर्तन असेल असेल.
हो, असं शंभर टक्के. हो.
अजून बाकी अं, किती कीर्तन झाले आजपर्यंत? हे कितवं कितवं कीर्तन?
आज पर्व ही आता चौथा, आजचा चौथा दिवस आहे.
चौथं. चौथं.
आमची चौथी सेवा.
चार कीर्तनामध्ये छान कीर्तन होतं ताईंचं.
हो. हो, एक नंबर.
सगळ्यात जास्त गर्दी
सगळ्यात जास्त आजच गर्दी आहे. हा, आजच आहे.
आजच गर्दी जास्त होती. बरं. आपल्यासोबत या ठिकाणी काही महिलासुद्धा या कीर्तनामध्ये शेवटपर्यंत बसून होत्या आणि महिलांची संख्या आज खास करून सत्तर ते ऐंशी टक्के महिला या कीर्तनामध्ये होत्या. अं, तुम्ही पाहू शकता आज गर्दी या ठिकाणी खूप होती. महिलासुद्धा काही बोलतायत. अं, ताई, कीर्तन कसं होतं ताईंचं?
छान होतं कीर्तन ताईचं, खूप छान होतं, आवडलं आम्हाला खूप. असंच अजून त्यांचं कीर्तन आमच्या ढाकणी गावाला यावं, आम्ही ऐकायचं, सगळी मंडळी जमून बसावं, महिला गावच्या आमच्या सर्व मंडप गच भरावा अशी आमची खूप इच्छा आहे.
चार दिवसात आज गर्दी जास्त होती?
आज जास्त होती गर्दी.
आज जास्त होती.
हा, रोजच असते, पण थोडे आज होती जास्त. हां, कधी त्या त्या कधी आता गावांची इच्छा होईल सांगत्याला आणत्याला आमचे.
आता ताईंचं परत कीर्तन कधी? पुढच्या सप्ताहामध्ये आणायचं ना?
हा, आणायचं की, आणणार की.
नक्की आणायचं. तर हे आहे ढाकणी गावचे ग्रामस्थ. निश्चितच अं, परत पुढच्या वर्षी ताईंचं कीर्तन या ठिकाणी होईल.